नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत असलेले म्हणजे प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर अं, आणि आज अं, बकासूर आणि वजीरच्या गाडीवरती ते बसलेले. अं, प्रणव नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगशील आज अं, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले म्हणजे आज?
नियोजन हे आधीच झालं होतं.
हम्म.
मला मी आज मैदानावर नव्हतो आलो.
अच्छा.
मला त्यांचं आपलं राहुल गोरे, आपला आप्पा दहिवडीचे, त्यांचा फोन आला मला अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यान.
हा हा बर.
आलाय का मैदान? म्हणलं मी नाही आलो मैदान, मी आहे घरी.
हा.
मला म्हणले लगेच ये निघून मैदानावर, गाडी हाणायची तुला बकासूरची.
बर.
मग लगेच आलो, दहावा गट पंधरा गट खाली गेले म्हणून मी पोचलो इथे.
म्हणजे घरी बसलेला काय काय माहित पण नव्हतं.
घरी होतो निवांत, काय मला माहित नव्हतं आज बकासूरची गाडी हाणायची बिणायची, मला काय माहित नव्हतं.
हा. बर.
मला डायरेक्ट राहुल आप्पांनी फोन करून बोलावलं.
बर. अं, कशा पद्धतीने जोडी कशा पद्धतीने पडली आज अं, बकासूर आणि वजीरची?
चांगली गाडी पळती, तो पण बैल चांगला पळतो, तो पण बैल मी पळवायचो आधी दोन तीन मैदान मी पळवलो बैल, तो पण बैल चांगला पळतो.
हा. बर.
बकासूरचा काय विषय नाही.
कुठला आहे वजीर?
वजीर रायगावचा, पप्पू शेठ रायगाव.
रायगाव. बर बर. अं, एक अं, म्हणतात ना इच्छा असते अं, बकासूरच्या गाडीवर बसायची, आज अं, काय सांगशील त्याविषयी?
बकासूरची गाडी हाणायची लई दिवसापासून इच्छा होती.
हा.
एक दोन वेळा योग पण आला होता हाणायचा, पण काय कारणानं ते ह्यानं हाना हाणता नाही आली मला गाडी.
बर. हा बर.
पण अं, त्या दिवशी सातेवाडीतच नियोजन झालं होतं.
हा.
सातेवाडीतच अं, राहुल आप्पा मला म्हणलं होतं तुला गाडी हाणायची बकासूरची, म्हणजे चालतंय हाणतो.
बर. हा.
आणि दोन ह्याच्या आधीची बी दोन मैदानं मलाच बोलावणार होते, पण काय अं, पायऱ्याचे ह्याचं काय झालं असेल त्यामुळे काय ना आज युग आला गाडी हाणायचा बकासूरची.
बर. बर. काय आनंद आहे आज? आज फायनलला पण राहिली गाडी विशेष म्हणजे.
भारी वाटतंय आपलं. हो, फायनलला राहिली.
बर. सेमीला कशी पाहिली गाडी काय?
चांगली पळाली सेमीला गाडी, गटापेक्षा सेमीला स्पीड चांगलं लागलं.
हा. बर. अ, प्रणव भाऊ, तुमचं वय सांगा एकदा पुन्हा एकदा प्रेक्षकांना.
वय आत्ता माझं चोवीस.
चोवीस वय.
हो.
एवढ्या कमी वयामध्ये अं, एवढं नाव होतंय महाराष्ट्रभर, त्याविषयी काय सांगशील?
ना भारी वाटतं आपलं. आणि कमी दिवसात जरा नाव जास्त झालं माझं.
बर.
हम्म, मला चालूलाच बैल चांगली हाणायला आली हाताखाली.
विशेष बर. विशेष म्हणजे अं, मला वाटते अं, दहिवडीचं मैदान होतं, एक तुफानी फेर आपल्याला पाहायला मिळाला, म्हणजे सुलतान आणि सोन्या पन्नास पन्नास त्या गाडीवरती पण तू होता, तो आशीर्वाद कसा मिळाला त्या त्या बैलांचा?
सोन्या तिथनं म्हणजे जरा तिथनं जरा जास्त चर्चेत गेलो सोन्या सुलतानमुळे.
अच्छा. हा.
ती गाडी हाणाय मला दादांनी बसवलं होतं, तिथनं जरा जास्त चर्चेत गेलो.
बर. आज काय अनुभव आला? अं, एक अं, वेगळा अनुभव कशा पद्धतीने आला गाडी चालवताना वगैरे काय?
नाही काय बाकीच्यांनी बी आपलं मोहिलनं सांगितलं, राहुल शेटनं, अं, राहुल आप्पांनी सांगितलं बाबा असं असं बैल पळवायला लागतो, त्या त्याच पद्धतीत बैल पळावा लागतो.
बर. कुणाचं मार्गदर्शन घेतलं का कुठल्या ड्रायव्हरचं की बाबा कशा पद्धतीने यापूर्वी बाकीच्या गाडीवर दुसरे ड्रायव्हर कोण बसलेले त्यांचं मार्गदर्शन डायरेक्टच हे घेतलं.
नाही नाही काय नाही, डायरेक्टच डायरेक्ट
बर. काय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया वगैरे काय?
काय आपलं सगळं जिथे नाव.
घरून आले का कॉल?
हो.
घरातले काय म्हणतात काय?
काय चांगलं भारी वाटतं आपलं, म्हणजे चर्चेत जरा म्हणजे नावातली बैल बिल पळावली की.
हा. व्हिडिओ वगैरे पाहिला असेल, व्हिडिओ पाहिले असतील आज त्या गाडीवर.
हो.
बर बर. अं, आज अं, बक्यानं पण प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली, कारण ब- बरेच दिवसानंतर पुन्हा एकदा गुलाला दिसला बैल.
लय दिवसात बैल पण हो तुलाच राहील.
नाही इथनं पुढे राहील बैल बोला.
बर.
बैल आता पहिल्या मापा पळायला लागला.
आता नऊ तारखेला फॉर्च्युनरचं मैदान आहे, कुठल्या कुठल्या गाड्या असतील काय?
नऊ तारखेला ही मोठी बैल बऱ्यापैकी मोठी मोठीतच आहे.
हा. बर बर चालेल.
हा.
अ, शुभेच्छा तुम्हाला. आता मला वाटतं फायनलला झोपायला जायचं गाडी.
हो, चालेल.
चला.